मॉर्निंग ब्रेकफास्ट घरीच करून आम्ही लंच करायला आज बाहेर आलो. ह्या रेस्टॉरंटमध्ये रेस्टॉरंटचा व्ह्यू खूप छान होता. आणि त्यानंतर आम्ही चिकन तंदुरी स्टार्टर ऑर्डर केला आणि मेन कोर्समध्ये आम्ही फिश थाली घेतली. प्रॉन्स फिश थाली खूप छान थाली होती.
घे सुरू कर.
उर्वीचा वडा हा फेवरेटच आहे. चिकन वडे तर बेस्टच असतात.
हे घे.
आज आम्ही प्रॉन्स आणि पापलेट त्यासोबत वडे खाल्ले, खूप एन्जॉय केलं. उर्वीलासुद्धा खूप आवडलं. आणि त्यानंतर आम्ही इकडून दुसरीकडे जाणार होतो, तर रेस्टॉरंटचा हा बाहेरचा व्ह्यू आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही कल्याणच्या मेट्रो मॉलला जाणार आहोत. मेट्रो मॉलमध्ये झिंगारिया म्हणून game zone आहे, तर तिकडे जाणार आहोत. तर इकडे उर्वी आणि उर्वीच्या पप्पांच्या मस्त गप्पा चालू आहेत.
काय पाहिजे तुला? काय नको? काही नको? काहीच नको तुला? मग हे बॉटल कशाला माझी?
गप्पा झाल्यानंतर उर्वीने गॉगल घालून फोटो काढले आणि त्यानंतर आम्ही गेलो झिंगारिया game zone. तिकडे हा भला मोठा पुतळा बघून उर्वीला वाटली भीती. आतमध्ये एंट्री करताच होते दोन हॉर्स, तर त्याच्यावरती सुद्धा आम्ही बसवले. तर उर्वीला थोडी भीती वाटली, तिच्यासाठी हे सगळंच नवीन होतं. त्यानंतर ती गाडीमध्ये बसली आहे. गाडी म्हणजे एअरप्लेन येतो, क्रेझी प्लेन. तर खूप लाईट्स आणि आकर्षक वाटले तिला, तर तीसुद्धा त्यामध्ये ड्राईव्ह करते. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो, इथे बस होती, तर बसमध्ये बसवलं तिथून. त्यानंतर ती तिच्या पप्पासोबत सगळे गेम्स बघत होती. आणि तिकडून नंतर हे एक गेम होतं, आम्ही काही खेळलेलो नाही, त्यासाठी एक कुपन घ्यावं लागतं. तर आम्ही फक्त एन्जॉय करत होतो, तिला सगळं आधी दाखवत होतो. तर मेट्रो मॉलमध्ये zingeria 2.0 आतासुद्धा नवीन झालेले ओपन, तर ते मोठ्या मुलांसाठी आहे, लहान मुलांसाठी सुद्धा आहे. काहीतरी त्याचे चार्जेस आहेत, सो आम्ही त्याचा पास काढलेला नाही. तर मेट्रो मॉलमध्ये एन्जॉय केलं, थोडं स्नॅक्स वगैरे खाल्लं आणि त्यानंतर आता आम्ही घरी जायला निघालो आहोत. पूर्ण दिवस एकत्र टाईम स्पेंड केला, खूप छान मजा आली. तर आता डिनर करायला तर आपल्याला घरी जावंच लागणार. ब्रेकफास्टसुद्धा घरी केला तर डिनरसुद्धा घरीच करायचं आहे. तर आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये प्लीज सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक करा. आणि त्यानंतर हे मॅजिकल गार्डन होतं मेट्रो मॉलच्या इथेच, मॅजिकल विस्परिंग गार्डन, 100 रुपीज याची तिकीट होती. काही नाही, आतमध्ये फक्त फोटोज आणि व्हिडिओज क्लिक करू शकता. इथे डायनोसर होतं, भरपूर सारे बटरफ्लायज LED light लावून वगैरे होता. आम्ही काही आतमध्ये एंट्री केली नाही, बाहेरूनच थोडे व्हिडिओज आणि फोटोज क्लिक केले आणि त्यानंतर थेट आम्ही निघालो आमच्या घरी. घरी जाऊन थोडा आराम करणार आहोत, विश्रांती घेणार.